नमस्कार, मी स्नेहल. आज आपण बिना भाजणीचे हे टम्म फुगलेले कोंबडीचे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. आता त्यासाठी आपण इथे आपलं जे भाकरीचं पीठ असतं म्हणजे तांदळाचं पीठ इथे घेतलं आहे एक मोठी वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी, चणा डाळचं पीठ म्हणजे बेसन पीठ एक वाटी घेतलं आहे. आता इथे एका वाटी दोन ते तीन लवंगा घेतल्यात, दोन ते तीन काळं मिरं घेतलं आहे. एका वाटीमध्ये धने घेतलेत, जिरं, बडीशेप आणि उडदाची डाळ घेतलेली आहे. आता हे जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे आपण आपल्याला कोणतीही भाजणी आपल्याला करायची नाही आहे, फक्त धणे, जिरं, बडीशेप हेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण एका कढईमध्ये भाजून घेऊ. ज्या मैत्रिणी सर्व्हिस करतात त्यांना असे भाजणीचे वडे करायला पीठ जे भाजणीचं पीठ असतं ते करण्यासाठी टाईम नसतो, त्या असे अशा प्रकारे इन्स्टंट भाजणी वडे बनवू शकता आणि सेम चव लागते, याची चवीत कोणताही फरक पडत नाही. त्या त्यामुळे असे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय. आणि कधी कधी काय होतं, आपल्याकडे खूप कधी अचानक पाहुणे वगैरे येतात आणि मग आपल्याला असे वडे करायचे असतात, आपल्याकडे पीठ नसतं, त्यावेळेस आपण असे भा इन्स्टंट पीठ बनवून ते वडे बनवू शकतो. आता आपण इथे उडदाची डाळ हे सर्व बा गरम करून घेतलं आहे आणि ते आता थोडंसं थंड करून आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची चांगली पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. आता इथे आपण ता एका मोठ्या ताटामध्ये जे तांदळी तांदळाचं पीठ आहे ते आपण इथे घेतलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे भाजणी करून घेतलेली आहे धणे, जिरं आणि उडदाची डाळ ते याच्यामध्ये मिक्स करायचं. आता इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने सर्व एकजीव झालं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमचं मित्रपरिवारामध्ये ही शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. आता हे जे पीठ आहे हे पीठ आपण मोजून घेतलं आहे एका भांड्याने. आता इथे आपण ते का मोजलं आहे हे तुम्हाला सम पुढे बघितल्यावर समजेल. आता याच भांड्याने आपण पाणीसुद्धा घ्यायचं आहे. जेवढं पीठ आहे आपलं तेवढंच आपल्याला इथे पाणी मोजून घ्यायचं आहे. गॅसवरती आपण कढई तापत ठेवले आणि त्या कढईमध्ये आपण हे पाणी टाकलं आहे. त्या पाण्यामध्ये दोन चमचे पळी भरेल एवढं तेल टाकलेलं आहे, मीठ टाकायचं आहे आणि इथे आपण हळद टाकले, गरम मसाला तिखट मसाला हे सर्व आणि थोडं एक अर्धा चमचा आपण इथे हिंग टाकलं आहे. आता हे सर्व आपल्याला यामध्ये उकळून द्यायचं आहे. उकळल्यामुळे काय होतं, जे मसाला आपण टाकला आहे तो चांगला शिजला जातो, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते आपल्याला कच्चं लागत नाही, मसाला कच्चा लागत नाही. आता या पिठाम पाण्यामध्ये आपल्याला जे पीठ आपण घेतलं आहे ते पीठ यामध्ये ॲड करायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं. पाण्यामध्ये त्या पिठाला आपल्याला थोडंसं शिजवून द्यायचं आहे. त्यामुळे हे सर्व इथे जे आपण भांडं घेतलं आहे हे थोडंसं मोठं घेतलं आहे, म्हणजे आपल्याला हलवायला सोपं जातं. गॅस आपण एकदम स्लो ठेवलेला आहे, नाहीतर खाली ते करपेल म्हणून. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकजीव झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे ते चांगलं शिजलं जातं. आता इथे आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. एक पाच ते दहा मिनटं हे असंच झाकण ठेवून ठेवून द्यायचं आणि पाच ते दहा मिनटानंतर आपण ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. थो थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि थोडं थंड झालं थोडंसं की मग ते मळायला घ्यायचं. आणि इथे आपल्याला आता मळताना पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, कारण आपण जे पाणी घेतलं आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाणात पाणी घेतलं आहे, मोजून घेतलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला मळताना पाणी लागत नाही, अगदी ते सहज मळलं जातं. आता हे आपल्याला नुसतं मळून घ्यायचं आहे हाताने, अगदी जोरात न मळता थोडंसं मळून घ्यायचं. आता हे बघा, इथे आपल्याला एकही पाण्याचा थेंब लागलेला नाही आहे. त्याच पीठ जे पाणी आपण आधी टाकलं आहे तेवढ्यातच आपण हे मळून घेतलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता इथे आपण एक कोळसा आपण गरम करून घेतला आहे आणि त्या कोळशावरती तेल ओतून ते याच्यावरती टाकून आपण झाकण ठेवलं आहे, म्हणजे इथे त्याला मस्त असा स्मोकी फ्लेवर आला. आता हे आपण एक तासाकरता बाजूला ठेवलं होतं. एक तासानंतर हे पीठ अगदी मस्त मुरलेलं आहे आणि आता ते थोडंसं तेल हाताला घेऊन मळून घ्यायचं आणि मळून झाल्यानंतर आपण इथे त्याचे कोंबडी वडे बनवू. अगदी सहज झटपट असे हे कोंबडी वडे तयार होतात. आता इथे आपण एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्या प्लॅस्टिकच्या कागदावरती बोटाच्या साहाय्याने आपण हे वडे तयार करू. इथे प्लॅस्टिकच्या ऐवजी तुम्ही केळीचं पानसुद्धा वापरू शकता आणि किंवा बटर पेपरसुद्धा इथे वापरू शकता. आता हे असे कोंबडी वडे आपले तयार करून झालेले आहेत. आता हे स मी तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. हे असे आपण आधी बनवून घेतलेत. आता इथे आपण कढई ठेवले आणि कढईमध्ये तेल टाकून गॅस हा मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर हे कोंबडी वडे आपण तळायला सुरुवात करायची. आता हे आपले बघा किती मस्त फुगतायत ते. असे हे कोंबडी वडे अगदी मस्त इन्स्टंट असे कोंबडी वडे तुम्ही मटणासोबत किंवा चिकनसोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे असे टम्म फुगलेले कोंबडी वडे या गटारीला तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर हे आपले आता मस्त झालेले आहेत, आपण ते काढून घेऊ आणि मी तुम्हाला एक कोंबडी वडा तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे आतमध्ये तो किती मस्त फुगलाय हे बघता येईल. हे बघा किती मस्त.